काय मावशी, वांज काढायला हो काय?
होय.
अं, काय नाव तुमचं?
महादेवी मनोहर पवार.
होय, कुठून आला हो कामाला?
आम्ही कामतीवरून, मोठ्या कामतीवरून.
होय. होय.
हम्म.
आणि म्हणजे भरपूर बायका त्या तुमच्या जोळ्यात.
हा हाय ती की. हा हाय.
हम्म, किती बायांचं जोळ आहे?
आमच्या सोळा आहे ती बघा.
होय.
हा.
तुम्ही सगळं बघता का ही बायांचा रोजगार आणायचं ही?
हा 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 सगळं मी बघते.
मग कशाने येता हो, म्हणजे एस टीनं का कसं वाहन करून?
आम्ही आम्ही टमटमनं येताव.
होय.
हम्म.
हम्म.
मग टमटमनं येताव की काही शेतकरीची येतं, आम्ही कायमची येताव.
हम्म.
हा.
कुठं लागेल तिथं जाता?
कुठं लागेल तिथं पण जाताव, पण इकडं इसगावला आम्ही सारखं इकडंच असतो. आम्ही इकडं वांजी भरपूर आहे ती ना.
गुतीच कामं घेता का?
गुत्तीच कामं घेताव आम्ही.
इकडं बघाई जरा, आमच्या प्रेक्षकांना बी बघू द्या तुम्हाला जरा.
हा <laughs> बघू द्या की.
<laughs> टोपी घातली का ऊन लागते हो का चेहरा ती काळा पडू नये म्हणून?
ऊन नाही, म्हणजे कसं असं ही आपण काढताव का नाही असं वाकून, मग त्याच्यामुळं नाही का ती डो डोळ्यात जाते ती ना, त्याच्यामुळं म्हणून घालतो आम्ही.
हां. हम्म, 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 हम्म.
हे आम्हाला काही टोपी घालायची एवढी ही नसते, पण डोळ्यात जाते ती.
होय.
हां, असं आतमध्ये मुंडी घालून घ्यायचं असतं ना आम्हाला.
हां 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 हां. हाजरी भरपूर पडते का?
पडती की.
गुत्तीच कामं घेता हो?
गुत्तीच घेताव झाडावरती.
झाडावर? किती रुपयाला झाड ते?
अं, हे आठ रुपयाला आहे.
होय.
हम्म.
बर बर बर.
आठ रुपयाला आहे.
म्हणजे सगळ्याच बायांना सराव असेल हा वांज काढायचा.
सहा सगळ्यालाच. हं.
हम्म.
हं.
बर.
मग आठ रुपयाला झाड आहे अन् काढतो आम्ही.
किती पडती तरी हजेरी दिवसाला तुम्हाला?
हजार हजारच्या आसपास जाते जोडीत.
होय.
हां.
हम्म हम्म हम्म, हम्म.
अं, कधी दोन हजाराचं पण आकडा गाठते बरं का.
होय, बर, भरपूर कमवता की.
हम्म हम्म. हा.
म्हणजे आजकाल बायका सुद्धा एवढं कमवले ते की पुरुषांच्या लेवलला आले त्या म्हणा लागेल की हा.
<laughs> कष्ट पण आहे ना तसं.
कष्ट पण आहे तसं.
हा, कष्ट पण आहे की.
हम्म.
येळभर असं हे करावं लागतं ना आपल्याला.
हम्म, आणि मान पण ती उभारून पण सगळंच ही होतंय ना.
मान पण दुखती, पाठ दुखती, मग ओढतंय माणूस पोटासाठी की रुपया दोन रुपये मिळेल का म्हणून.
हा, काय करायचं. आजकाल खर्च पण भरपूर वाढलाय.
खर्च पाचशे रुपये नेलं म्हणजे त्या डाळ येत नाही लवकर.
डाळ येत नाही, तेल येत नाही, पोरांचं शिक्षण आलं अजून.
हा, तेल येत नाही. सगळं आलं बघा ह्याच्यातच.
अजून मधून दवाखाना आलाच.
दवाखाना आला परत.
कुठं गावाला जायचं आलंच अजून त्यातून.
मग त्याच्यामुळं नाही का हाजरी पण पडती, के करल तसं पडती, पण लई ओढ करावं लागतो.
हम्म.
हम्म. ओढतान केल्याशिवाय मिळते का आपल्याला?
हम्म.
मग जोडीत नाही नाही म्हटलं तर काल आम्ही ते तीनशे बुडं काढला.
हां.
हां, तीनशे बुडं काढला काल जोडीत.
होय.
हां.
हम्म हम्म हम्म
मग काढला तर हाजरी पण चांगली पडली बरं का.
हम्म.
हं, दोन अडीच हजार पडली जोडीत.
हम्म.
हां.
होय.
हां, जोडीत पडली आम्हाला.
बर बर.